हाय मित्रांनो, माझ्या यूट्यूबवर आलेला सगळ्या मित्रांना मी मनापासून मी धन्यवाद बोलते. आणि मित्रांनो, असंच मला लास्टपर्यंत सपोर्ट करत राहा. आणि मी तुम्हाला आज बैल विषय माहिती म्हणजे बैलाचीमाहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि मित्रांनो, म्हणजे बैलाचं कशा प्रकारे म्हणजे शरीर कशा प्रकारे असतात काय आणि कशा प्रकारनं म्हणजे बैल म्हणजे त्यांचं जात कुठली आहे, म्हणजे कशा प्रकारनं म्हणजे खिलार आहे का, गावठी आहे का, म्हैसुरी आहे का, कशा प्रकारचे बैल आहे, तुम्हाला हा बैल विषय माहिती तुम्हाला हा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा. आणि जर तुम्ही नवीन असलं तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यूट्यूबला सबस्क्राईब करून घ्या सगळं मित्रांनो. आणि मित्रांनो, चला आता तुम्हाला मी आज बैल दाखवतो कशा प्रकारचे असतो. तर मित्रांनो, तुम्हाला मी आज म्हणजे बैल दाखवणार आहे. म्हणजे बैलाचं कशा प्रकारनं म्हणजे शिंग मिंग पायात कशा म्हणजे कशा प्रकारे असतात तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि मित्रांनो, म्हणजे बैल विषय माहिती तुम्हाला आज दाखवणार आहे. म्हणजे बैलाचं सगळं माहिती तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे, तर तुम्ही शिंगात बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं म्हणजे शिंग बघा, म्हणजे म्हणजे खिलार बैलाचं म्हणजे असं उभा शिंग राहतात, म्हणजे हे पण खिलारच आहे. आणि आता सध्याला हा बैल झालेला आहे, म्हणजे हा आधी खिलार खोंड होता आणि आता हा बैल झालेला आहे. तर मित्रांनो, इकडे तुम्हाला म्हणजे ह्याचं म्हणजे काळभूर डोळे बघा, म्हणजे काजळी डोळा आहे ह्याचं, काजळी. आणि हे बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं बघा, म्हणजे काजळी म्हणजे डोळा आहे ह्याचं. आणि असं पण दुसरं पण बैलासोबत असतात आणि म्हणजे इथं पांढरं पण असतात आणि काळं पण असतात, कारण की हा खिलार बैल आहे. म्हणजे आता सध्याला काजळी खिलार खोंड आहे म्हणजे बैल आहे. आणि गोरट खोंड बघायचं असलं तर आपल्याला इथं पांढरं बघायला मिळेल, पण हा खिलार खोंड आहे. आणि नाकामध्ये पण बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारे म्हणजे काळभूर, म्हणजे हा आपला खिलार बैल आहे म्हणून नाकावर पूर्ण काळं दिसते. आणि म्हणजे खिलार बैल हा खूप म्हणजे खूप रुबाबदार असतात आणि चांगल्या प्रकारे असतात. आणि बघू शकता म्हणजे एवढे म्हणजे इथं बघू शकता म्हणजे पायामध्ये बघा, म्हणजे नखात बघा किती चांगल्या प्रकारनं आहे. मोठा घर हे बघा, म्हणजे किती चांगल्या प्रकारनं म्हणजे नख बघा. आणि हा आपलं खिलार बैल आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ मध्ये तुम्हाला सगळं सांगणार आहे, म्हणजे कशा कशा प्रकारनं म्हणजे खिलार खोंडाला कशा प्रकारनं ओळखायचं काय, तुम्हाला बैल विषयी माहिती तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर हे वसोड म्हणजे हे बघा वसोड आणि किती चांगल्या प्रकारनं म्हणजे हा आधी खोंड होता, आता सध्याला बैल झालेला आहे. आणि चांगल्या प्रकारनं म्हणजे मागणं पण बघू शकता तुम्ही.
तर मागणं पण बघू शकता तुम्ही म्हणजे किती चांगल्या प्रकारनं एवढं किती चांगल्या प्रकारनं म्हणजे ह्याचं शेपूट बघा किती चांगल्या प्रकारनं आहे. म्हणजे आपलं असं वादीसारखं हा शेपूट आहे आणि चांगल्या प्रकारनं बैल आपल्याला रुबाबदार बैल म्हणजे दिसायला मिळतो. आणि शेपूट तुम्ही बघू शकता म्हणजे वादीसारखं शेपूट आहे, पातळ आहे. आणि मित्रांनो अजून तुम्हाला ह्या साईडला पण दाखवतो म्हणजे शरीरवर म्हणजे ह्याचं भोवरा ते सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. कारण की हा भोवरा काय इथंच ह्या वसवणच्या साईडला ह्याचं भोवरा असलं पाहिजे. जर ह्या साईडला इथं भोवरा असलं तर आपलं बैल चांगल्या प्रकारनं आहे समजायचं. आणि ते मुतारी मुतारी काय तर म्हणतात म्हणजे बट्टेबाज असलं तसलं म्हणजे व्यापारी लोक म्हणतात, पण आपण म्हणजे आपलं बैल म्हणजे खिलार बैल आपण म्हणजे बघून आणलेला आहे. आणि हा आपल्याकडं 5 वर्ष झालं हा बैल आपल्याकडे आहे आणि हा बैल आपल्याला विकायचा नाही. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे चांगल्या प्रकारनं म्हणजे कशा प्रकारनं म्हणजे उभा आहे. आणि जर शरीर बघा किती लांबर आहे आणि लांबर बैल हा चांगल्या प्रकारनं दिसतो. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे हा ह्यांच्या शिंगामध्ये म्हणजे बघा म्हणजे हा शेंबी आहे, म्हणजे हा शेंबी आहे, म्हणजे इथं मी शेंबी घातलेला आहे. आणि ह्याच्या खाली म्हणजे ह्यांना चांगल्या प्रकारनं शोभा द्यावा म्हणून म्हणजे खाली घुगरा घातलेला आहे आणि वरी शेंबी घातलेला आहे. आणि त्याच्यावर म्हणजे चांगल्या प्रकारनं म्हणजे चांगल्या प्रकारनं दिसावं ह्यांना लुक द्यावं आणि त्याच्यासाठी आम्ही शेंबी खाली घुगरं ते घातलेलं आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे गळ्यात म्हणजे घुगरमळा त्यांना म्हणजे वादी मिदी सगळं आम्ही घातलेलं आहे आणि त्यांना सोन्याची चेन पण घातलेला आहे. आणि मित्रांनो बघू शकता यांची येसन मेसन आणि चांगल्या प्रकारे ह्यांचं कान मेन बघा म्हणजे किती चांगल्या प्रकारे दिसतोय खोंड आणि रुबाबदार दिसतोय. आणि असल्या प्रकार म्हणजे दुसरं कुठलं तर बैल मेलं असलं तर डायरेक्ट आपल्याला मारला येतो, पण हा बैल खूप विश्वासी म्हणजे विश्वास असा म्हणजे विश्वास ठेवून ह्याच्याकडे मी म्हणजे डायरेक्ट मी ह्याला धरायला जातात, पण कोणाला काहीच करत नाही. तर मित्रांनो तुम्हाला हा सांगितलेला आहे म्हणजे बैलाची माहिती कशा प्रकारनं काय काय असतात काय नाही आणि सगळं मुतारी मितारी तुम्ही बघितलेलं आहे, बट्टेबाज मिट्टेबाज काहीच नाही आपल्या बैलाला. आणि हा कोण बैल हा बघून आणलेला आहे. आणि बघा तुम्ही कानामध्ये बघा किती चांगल्या प्रकारनं बघा म्हणजे बैलाला शोभा द्याव म्हणजे सगळं चांगल्या प्रकारनं असलं तर बैलाला शोभा देते, म्हणून सगळं बघून व्यवस्थित आपण आणलेलं आहे बैलाला. तर तुम्ही बघितलेलं आहे म्हणजे किती चांगल्या प्रकारनं म्हणजे पाय मी सगळं तुम्ही बघितलेलं आहे चांगल्या प्रकारनं आहे. आणि बैलाला म्हणजे घुगरमाला सगळं घातलेलं आहे. आणि मित्रांनो ह्याचा विषय तुम्हाला सांगतो इकडे म्हणजे आमचं ह्याचं आम्ही कान फोडलेला आहे. हा हे कशासाठी म्हणलं तर म्हणजे ह्याला कुठलं रोग मी कुठलं काय येऊ नये आणि डोळ्यामधनं पाणी नाही पडू नये म्हणून आम्ही हे कान फोडलेलं आहे. म्हणजे ह्याच्यासाठी म्हणजे हा कान कशासाठी फोडलेला माहिती आहे का, म्हणजे ह्याच्याने कुठलं पण रोग राही काय पण होणार नाही. आणि घुगरमळा हा कशासाठी आहे म्हणजे कुठलं पण जनावर ह्यांच्या जवळ येऊ नये त्या आवाजानं म्हणजे त्याच्याकडं कुठलं पण जनावर येत नाही, साप नाही असेल काय पण असेल.
विंचू काटे काय पण असेल ह्याच्याजवळ येत नाही. म्हणजे कशासाठी, हा घुगरमाळासाठी, ह्याच्यासाठी कुठलं पण जनावर ह्यांच्याजवळ येत नाही. आणि मित्रांनो तुम्हाला सांगितलेलं आहे म्हणजे हा आपलं खोट कामाचं फुल आहे, गॅरंटी आहे. आणि ह्याचं नाक बघा म्हणजे व्यसन बघा किती चांगल्या प्रकारनं म्हणजे कामासाठी झुपलेलं, म्हणजे ह्याला ओढ ओढून म्हणजे नाक बघा किती चांगल्या प्रकारनं फाटलेलं आहे. आणि मित्रांनो म्हणजे आपलं बैल हा खूप विश्वासी इमानदार बैल आहे आणि ह्याच्याकडे मी डायरेक्ट बिनधास्त जातो तरी पण आपल्याला काहीच करणार नाही. आणि मित्रांनो तुम्हाला हा म्हणजे बैलाचं तुम्हाला माहिती दिलेला आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला खरंच हा बैलाचा विषय तुम्हाला माहिती जर आवडला असेल तर मला नक्कीच कळवा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर मला सांगा मित्रांनो. आणि अजून ह्याच्यापेक्षा चांगलं चांगलं व्हिडिओ तुम्हाला अजून माहिती, बैलाची माहिती तुम्हाला अजून चांगलं चांगलं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल, म्हणजे तुम्हाला बघायला मिळेल. आणि मित्रांनो जर तुम्हाला आपलं हा लाडका बैल, हा आपला लाडका बैल तुम्हाला आवडला असेल तर मला नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नाही केलं तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असंच माझ्यावर प्रेम करत राहा. तर चला मित्रांनो, बाय.